कपड्यांच्या व्यवसायात डिजिटल ओळख, QR कोडसोबत नवी दिशा. QR code visiting card आणि digital board project. कपड्याचे व्यापारी, बुटीक मालक, टेलरिंग व्यावसायिक आणि वस्त्रोद्योगातील नवीन उद्योजकांसाठी एक सुवर्णसंधी. आता आपल्या व्यवसायाला द्या डिजिटल ओळख, QR code visiting card आणि QR code business बोर्डच्या माध्यमातून.
का आवश्यक आहे QR code visiting card? ग्राहक फक्त स्कॅन करून थेट तुमचा मोबाईल नंबर, दुकानाचा पत्ता, लोकेशन, व्हॉट्सॲप व वेबसाईट पाहू शकतो. प्रिंट कार्ड हरवलं तरी QRने तुमच्याशी थेट संपर्क. सोशल मीडियावर सहज शेअर करता येणारा डिजिटल व्हिजिटिंग कार्ड. ग्राहकांना जलद संपर्क, ऑर्डर आणि विश्वास वाढवणारा नवा मार्ग. तुमचा ब्रँड बनवण्याची पहिली पायरी.
QR code visiting board shop बोर्डचे फायदे. ग्राहक दुकानासमोरून जात असताना QR scan करून थेट ऑनलाईन मेनू, उत्पादने किंवा ऑफर्स पाहू शकतो. मोठ्या बॅनरवर तुमचा QR, एकच स्कॅन आणि व्यवसाय तुमच्या मोबाईलवर. स्थानिक ग्राहकांना आधुनिक अनुभव, डिजिटल टेक्स्टाईल टच.
कोण सहभागी होऊ शकतात? कपड्याचे व्यापारी, गारमेंट शॉप, बुटीक मालक व टेलरिंग व्यवसाय, वस्त्रोद्योगातील नवीन उद्योजक, हँडलूम, सिलाई, फॅशन डिझायनिंग व्यावसायिक. QR code visiting कार्डमध्ये काय असेल? 1. आपले नाव व फोटो. 2. मोबाईल नंबर व ईमेल. 3. दुकानाचा पत्ता प्लस गुगल मॅप लोकेशन. 4. Social media link, Instagram, WhatsApp, Facebook, website. 5. Online उत्पादनांची यादी किंवा ऑफर लिंक.
उदाहरण: www.digitaltextile.in/yourname. QR scan करा. पुढे. उदाहरण: QR कधीही टेक्स्टाईल वर्ल्ड लातूर नसावा.
या प्रकल्पाचे उद्दिष्ट: प्रत्येक कपड्याच्या व्यापाऱ्याला द्या डिजिटल ओळख. प्रत्येक ग्राहकापर्यंत पोचवा तुमचा ब्रँड एका स्कॅनमध्ये. संपर्क: आपला व्यवसाय आता डिजिटल बनवा. ढाबा, हॉटेल, कपड्यांचे दुकान, सलून, फोटोग्राफी क्लासेस, किराणा स्टोअर. QR code मेन्यू कार्ड व व्हिजिटिंग कार्ड सेवा उपलब्ध. ग्राहक फक्त एक स्कॅन करून तुमचा मेन्यू पाहू शकतील, ऑर्डर देऊ शकतील, थेट संपर्क साधू शकतील. तुमचा बिझनेस डिजिटल करा आणि ग्राहकांपर्यंत पोहोचा अधिक वेगाने. संपर्क: श्री सुग्रीव कोटमाळे, 7028253040. संपर्क: श्री उत्तरेश्वर चादर, 9561737807.